जय शिवराय मित्रांनो, शुभ सकाळ. मित्रांनो, मी आत्ता चाललो आहे किल्ले भिवगडावरती. दोन हजार पंचवीस लागला मित्रांनो आणि ह्या इंग्रजी नवीन वर्षाच्या आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि या नवीन वर्षातील पहिली मोहीम आम्ही किल्ले भिवगडावरती घेतो आहे. भिवगड अखंड संवर्धन सेवा समिती आणि इतर आमचे बरेचसे दुर्गसेवक आहेत, यांच्या वतीनं किल्ले भिवगडावरती वनवा लागू नये म्हणून जाळरेषा काढणं आणि त्यासोबतच जी झाडं लावलेली आहेत त्या झाडाच्या बुंद्याशी असलं गवत बाजूला करणं यासाठी ही पहिली मोहीम घेतलेली आहे. तर या चालू वर्षातील म्हणजे इंग्रजी नवीन वर्षातील ही पहिली मोहीम आहे आणि ही मोहीम आपण आज किल्ले भिवगडावरून म्हणजे आमच्या जिव्हाळ्याच्या विषयाच्या गड किल्ल्यावरून आम्ही आज चालू करतो आहे. तर माझ्या पाठी बघताय हा आहे किल्ले भिवगड. काही मावळे आपले वरती गेलेत, समाधान भाऊ आहेत, निरंजन आहे, हे सगळे वरती गेलेत. बरेचसे विरार आणि ठाण्यावरून येणारे दुर्गसेवक ऑन the way आहेत, ते काही वेळात वरती पोचतील गडावरती. तर आता आपण गडावर जाऊया. गडाच्या मध्यापर्यंत आलो आहे, विश्रांतीसाठी थांबलो आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, निश्चितच हा ब्लॉग संपूर्ण बघा, हा गड संवर्धनाचा ब्लॉग असणार आहे. आणि मी पुन्हा एकदा म्हटलं की आपल्या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत करताना हा चॅनल आपला आहे, तुमचा आहे, त्या हिशोबानेच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअरसुद्धा करा. तर चला आता आपण पुढे मोहिमेमध्ये भेटूया.
मर्दाने आखाडा आपल्या मुलांना शिकवायला येणार.
अरे वा,
तर आग लावली काय फरक नाही पडत.
हां
अरे भडका ह्योच घेतो ना.
मित्रांनो बघा, ह्या पायरी मार्गाजवळ आपण आता आलो आहे. साफ करत करत आपल्याला बघत म्हणजे समजून येत असेल, इथे आपण गडपूजन करतो वरती आणि इथूनच पुढे आपण अर्चना टाक्याजवळ जवळ जातो. बघा, अर्चना टाक्याजवळचाही आता आपण बाजूला गवत काढलं आहे आणि छोटं छोटं जे समाधान भाऊ काढतायत गवत, आणि इथूनच पुढे आपण अर्चना टाक्याजवळ जातो. बघा इकडे बॅग ठेवले, इकडे इकडे पंजा आहे आणि इथे हे पाणी. आता इथे फ्रेश होऊ, पाणी पिऊ आणि वरती मोहिमेला जाऊ.
मित्रांनो, आता गडमाथ्यावरती पोचलो आहे आणि हे बघा अशी झाडं आहेत, झाडाच्या बुंद्याशी पूर्ण हे गवत वाढलेलं आहे. इकडे बघा, ह्या गवताच्या अन ह्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की किती गवत वाढले. बघा, ही पायवाट आहे, त्याच्यावर गवत. इकडे बघा निरंजन गवत काढतोय आणि इकडे आपल्या गोरखनाथ गावाच्या बाजूला असलेला हा ध्वज आहे. तर आता संपूर्ण बाजूने या झाडांच्या बाजूने असं गवत काढता काढत आपल्याला अगदी बालेकिल्ल्यापर्यंत जायचं आहे. अकरा वाजलेत आत्ता, ऊन तर तापलं आहे आणि आता ही मोहिमही चालू आहे. तर चला आपण आता हे गवत काढायचं काम चालू करूया. मित्रांनो, भिवगडवरती आपली मोहीम चालू आहे आणि नवी मुंबईवरून काही भिवगड फिरण्यासाठी आपले मित्र आलेले आहेत, तर ते सुद्धा आपल्या मोहिमेत जॉईन झाले. मित्र नाव काय?
ओमकार.
ओमकार. तुझं नाव काय?
अक्षय. पांडुरंग.
पांडुरंग. मित्रा नाव काय?
निवृत्ती रेडेकर.
निवृत्ती रेडेकर. असा पाच जणांचा ग्रुप आला होता. ॲक्च्युअली आम्हाला असं वाटलं की हे सुद्धा मोहिमेसाठी आलेत, पण आल्यानंतर त्यांनी स्वतःहून मोहिमेमध्ये काम करायला सुरुवात केलेली आहे. तर निश्चितच गड संवर्धन जे काय असतं हे आपल्या नव्या पिढीला पण कळतं आणि गड ट्रेक करायला ते आलेत, फिरायला आलेत, पण मोहिमेचा भागसुद्धा झालेत. धन्यवाद मित्रांनो. बघा, अशा प्रकारचं आपण हे झाडाच्या बाजूने गवत काढतोय. नंतर पुन्हा छोट्या पंजाने अजूनही पूर्ण काढायचा प्रयत्न करूया. हे बघा, सगळे समोर दिसतात मावळे आपले. आणि इकडे राजप्रतिष्ठानची ठाणे विभागाची टीम आहे, तर आता आपण तिकडे जाऊया त्यांच्याकडे. हे आपल्या गावाच्या बाजूला जे टाका आहे, जिकडे याकुलचं चित्र आहे, तिथला रस्ता साफ करण्याचं चालू आहे काम आता. ही आपली राजप्रतिष्ठानची संपूर्ण टीम आहे. समाधान भाऊ पुढे आहेत आणि तिकडे ते टाका आहे.
एवढ्या वरती कुठे जातोय?
मित्रांनो बघा, हे गवत काढणं का गरजेचं आहे तर बघा, पूर्ण गवत एवढं मोठं झालेलं आहे. हे बघा, त्या उंचीपर्यंत गवत आहे आणि पूर्ण झाडाच्या बुंद्यापर्यंत आहे. जर वनवा लागला तर हे झाडही जळणार, म्हणून काळजी घेणं चालू आहे. हे बघा, झाडाच्या बाजूनी पूर्ण असं आपण गवत काढतोय. अगदी चार चार फुटापर्यंत प्रत्येक झाडापासून गवत काढण्याचं काम चालू आहे.
इथे टाकलाय.
मित्रांनो, आता बाले किल्ल्यावरती आहे भिवगडाच्या. आणि बघ आपला छोटा मावळा दुर्गसेवक अजून एक आपल्याला जॉईन झाला आहे. नाव काय तुझं पूर्ण?
यंश योगेश बरकले.
ओके, योगेश बरकले पिताश्रीसोबत आहेत, आपल्या मोहिमेचा भाग आहे. आणि त्यांचे सुपुत्र हे सुद्धा गडावरती आज मोहिमेसाठी आलेत. मजा आली ना गडावरती येऊन? खूप साफसफाई केली. मित्रांनो, आत्ता जातोय पुन्हा खालच्या बाजूला. हा ॲक्च्युली आता जवळजवळ पाऊण वाजला आहे, ऊन खूप तापलं आहे आणि अशात काम करणं पण थोडं कठीण होत आहे. सो आता एक विचार असा केला आम्ही की थोडा थांबतो एक अर्धा पाऊण तास वगैरे आणि मग पुढची मोहीम चालू करूया. नाव काय तुझं?
कृष्णा चंद्रकांत कसबे.
तुझं नाव काय?
माझं श्रेयस कसबे श्रीकांत कसबे.
ओके, तुझं नाव काय?
सागर सूर्यकांत कसबे.
ओके, किंवा कसबे अँड कसबे फॅमिली आहेत. आणि तुझं नाव काय दीदी?
चैतन्य चंद्रकांत कसबे.
ओके, संपूर्ण कसबे फॅमिलीमधले सगळे आपले दुर्गसेवक आहेत. आणि मित्रांनो, खऱ्या अर्थाने आनंद हा होतो की हे खेळण्या बागडण्याचं वय आहे आणि ह्या वयामध्ये यांना जी आवड आहे दुर्ग संवर्धन करण्याची, निश्चितच त्यांच्या आईबाबांना मानाचा मुजरा आहे. गडाचं महत्त्व कळलं पाहिजे, गड संवर्धन कसं केलं पाहिजे यासाठी हे लोक इकडे आलेत.
पुस्तके आहे ना छान.
कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं
छान.
छान वाटतंय.
छान.
आपण कशासाठी आज आलो इकडे गडावरती?
स्वच्छता करण्यासाठी.
स्वच्छता मोहीम.
येस, शबाश. बघा, स्वच्छता मोहिमेसाठी हे सगळे मावळे आलेले आहेत आपले छोटे मावळे, आणि खूप मेहनत करतायत. सगळ्यात जास्त तर आमचे समाधान भाऊ, काय ऊर्जा येते यांच्याकडे. हे बघा, हे सगळे दुर्गसेवक आपल्या वरती येत आहेत. ओके, चला आता आपण मोहीम चालू करूया. हां, ओके.
चला.
मित्रांनो, दुपारचे आता पावणे दोन झालेले आहेत आणि आता आम्ही गड उतार होतो आहे. ॲक्च्युली समाधान भाऊंना थोडं पुढे पाठवलं आहे, कारण आपल्या भिवगड अखंड संवर्धन सेवा समितीच्या वतीनं आणि आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही जे गडावरती मोहिमेला येणारे आमचे दुर्गसेवक असतात, जे मावळे असतात, त्यांच्या जेवणाची व्यवस्था करतो. आणि बरेच लांबून लांबून मोहिमेसाठी हे दुर्गसेवक येत असतात. तर काही अगदी नालासोपाऱ्यावरून, डहाणूवरून काही मंडळी म्हणजे आपले दुर्गसेवक आलेले आहेत. त्याच्यामध्ये ताईही आपली डहाणूवरून आलेली आहे. सो मग त्यांचं सगळ्यांचं जेवणाचीही व्यवस्था करावी लागते, कारण ते एक तर सकाळी चार साडेचारला त्यांनी घर सोडलेलं असेल आणि मग अशा परिस्थितीमध्ये आता गड उतार होणार, गड उतरून आम्ही खाली जायला तीन साडेतीन होतील वगैरे, त्यानंतर फ्रेश होऊन मग जेवायचं आणि मग ते मार्गस्थ होणार. सो मग ह्याच्यासाठी समाधान भाऊंना पुढे पाठवलं आहे, जेणेकरून आपल्या घरीच, जे गौरकामातलं माझं राहतं घर आहे, तर त्या घरीच त्यांची जेवणाची व्यवस्था केली जाते. तर सो आता आम्ही खाली उतरतो आहे.
काही जे दुर्गसेवक आहेत ते पहिल्यांदाच भिवगडावरती आलेले आहेत. मग त्यांना संपूर्ण गड बघायचा होता, मग त्यांची गडफेरी करण्यासाठी निरंजन त्यांना घेऊन गेलेला आहे. म्हणजे जर ठाण्यावरून ग्रुप आलेला आहे त्यांना निरंजन तिकडे घेऊन गेलेला आहे आणि आता मी खालच्या बाजूला चाललो आहे. तर आपण हा बघताय मागे हा पूर्ण रस्ता आपण हा साफ केलेला आहे. त्याच्यानंतर ह्याच्या बाजूला आपण बघताय ही झाडं जी आहेत ही झाडांच्या बाजूचं गवत असं पूर्ण आपण बघा असं पूर्ण गवत काढून असं साफ केलेलं आहे की जेणेकरून जरी वणवा लागला तरी बघा ह्या साईडला गवत वाढलेलं दिसतंय आणि तिकडे बघा गवत एकदम कमी आहे. म्हणजे ऑलमोस्ट प्रत्येक झाडाच्या पासून पाच पाच फुटाचा घेरा घेतलेला आहे की जरी वणवा लागलाच तरी तिथे झाडांना झळ पोचायला नको. बघा आजच्या मोहिमेमध्ये हा साफ केला पूर्ण रस्ता, झाडांच्या बाजूने काढलेलं पूर्ण गवत. आणि असंच आपण पुढे जातोय ते आपल्या भगव्या ध्वजाकडे, जो गावाच्या बाजूला आहे, म्हणजे उत्तर दिशेला, गडाच्या उत्तर दिशेला जो भगवा ध्वज लावलेला आहे त्या बाजूला आता आपण येतोय. आता अर्चना टाक्याजवळ आलो आहे, ते फ्रेश होतो मस्त की. अर्चना टाक्याचं आपलं थंडगार पाणी बॉटलमध्ये घेऊन मस्त की बाहेर फ्रेश होतो. बाकी मंडळी जी आहेत आपली वरतून आता खाली उतरतायत, काही थोडी पुढे गेलीत, मार्गस्थ झालीत. आणि मग इथून खाली जेवणाची व्यवस्था केलेली आहे, आपण तिकडे जाऊया आपल्या घरी.